आमच्या सरकारचं नेहमीच ओबीसी समाजाच्या कल्याणाकडे लक्ष राहिलेलं आहे. आमचं हे ठाम मत आहे, जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये एस सी एस टी सारखे वंचित घटक यांचा विकास जोपर्यंत होत नाही तोपर्यंत महाराष्ट्राचा विकास होऊ शकत.
हेच ते वास्तव. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी गिरोस. मित्रांनो, देवाभाऊ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि समाजासाठी काय केलं आहे, समाजातील विविध घटकांसाठी काय केलं आहे, हे आपण त्यांच्याच मुखातून ऐकूया, त्यांचं भाषण ऐकूया. त्यांनी इतर मागासवर्गीयांसाठी काय केलं आहे, ओबीसीसाठी काय केलं आहे तेही ऐकूया. जरा ऐका त्यांचं भाषण, मग यावर आपण चर्चा करूया.
खरं म्हणजे दोन हजार चौदाला ज्यावेळी मुख्यमंत्री म्हणून मी पहिल्यांदा शपथ घेतली आणि कामकाजाला सुरुवात केली, त्यानंतर पहिलं काम जर मी काही केलं असेल तर राज्यामध्ये ओबीसी मंत्रालय मी स्थापन केलं. ओबीसी समाज जो राज्यातला बहुसंख्य बहुजन अशा प्रकारचा समाज आहे, साडेतीनशे वेगवेगळ्या जाती या ओबीसी समाजाला रिप्रेझेंट करतात, अशा सगळ्यांचा हा एक मोठा समूह आहे. पण या समूहाकरता लक्षित अशा प्रकारचा राज्यात कुठलाच कार्यक्रम नव्हता. या समाजाच्या उत्थानाकरता लक्षित अशा प्रकारची कुठलीच व्यवस्था नव्हती. आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की ओबीसी मंत्रालय स्थापलं पाहिजे आणि या मंत्रालयातनं काही लक्षित कार्यक्रम हे आपण ओबीसी समाजाकरता हातामध्ये घेतले पाहिजेत, ज्यातनं समाजाची सामाजिक आर्थिक प्रगती ही साधण्याकरता वेगवेगळ्या योजना आपल्याला सुरू करता येतील आणि त्यातनं चांगल्या प्रकारे आपल्याला समाजामध्ये आमची जी नवीन पिढी आहे या पिढीच्या जीवनाला एक आकार देता येईल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचं केवळ महत्व आपल्याला सांगितलं नाही, तर महात्मा ज्योतिबा फुले हे उत्तम समाज सुधारक तर होतेच, पण ते अत्यंत उत्तम व्यवसायी होते. त्यांनी व्यवसायामध्येही अतिशय उत्तम अशा प्रकारचं काम करून दाखवलं होतं आणि म्हणून त्यांची इच्छा होती की समाजातला आमचा प्रत्येक व्यक्ती हा केवळ शिकला पाहिजे इथपर्यंत नाही, तर तो स्वतःच्या पायावर देखील उभा राहिला पाहिजे, अशा प्रकारची त्यांची इच्छा होती. आणि म्हणून या समाजाला कुठेतरी सुशिक्षित करण्याकरता, समाजाला पुढे नेण्याकरता या ठिकाणी आपण वेगवेगळ्या योजना सुरू केल्या. आणि मग भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या नावाने आपण एक भत्ता योजना सुरू केली की शिक्षणामध्ये जरी आपण स्कॉलरशिप दिली तरी मुलांना राहायची व्यवस्था नसेल तर मग त्यांना त्या ठिकाणी भत्ता द्यायचा आणि त्यांची रहिवासाची व्यवस्था करायची, कॉलेजची फी द्यायची, अशा अनेक योजना त्या ठिकाणी आपण सुरू केल्या. प्रशिक्षणाच्या योजना सुरू केल्या, स्वयंरोजगाराच्या योजना सुरू केल्या. आणि अशातच ज्यावेळी आपण आपल्या लक्षात आलं की आपण बार्टी सारखी एक संस्था चालवतो, त्या संस्थेतनं चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं, त्याच धर्तीवर सारथी सुरू केली. त्यामुळे आपल्या सगळ्या या बहुजन समाजाकरता, ओबीसी समाजाकरता आपल्याला या ओबीसी विभागाच्या अंतर्गत एक लक्षित संस्था देखील सुरू केली पाहिजे की ज्या संस्थेतनं हे कार्यक्रम आपल्याला प्रभावीपणे राबवता येतील. आणि म्हणूनच मग आपण महाज्योतीची निर्मिती केली आणि त्याचं कार्य आपण सुरू केलं. खरं म्हणजे मध्यंतरीच्या काळामध्ये थोडी शिथिलता याच्यात आली होती. दोन हजार एकोणीस साली सरकार बदललं, त्यानंतर माझ्याकडे काही विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी होती. पण बावीस साली पुन्हा ज्यावेळेस माझ्याकडे उपमुख्यमंत्री म्हणून जबाबदारी आली, आमचे सावे साहेब ओबीसी विभागाचे मंत्री झाले, त्यावेळी पुन्हा मी वित्तमंत्री म्हणून माझ्याकडे जबाबदारी होती. वित्तमंत्री म्हणून माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी महाज्योतीला मोठ्या प्रमाणात आपण निधी उपलब्ध करून दिला आणि या वेगवेगळ्या इमारतींना आपण त्या ठिकाणी मान्यता दिली. आज मला या गोष्टीचा अभिमान आहे आणि त्याकरता खरं म्हणजे मी अतुल सावे साहेब आपलं मनापासून अभिनंदन करतो की अतुल सावे साहेबांनी साठ पेक्षा जास्त वसतिगृह महाराष्ट्रातल्या आमच्या ओबीसी समाजाकरता सुरू केले. पूर्वीच्या काळामध्ये अनाउन्समेंट व्हायच्या पण वसतिगृह सुरू होत नव्हते. आज साठ पेक्षा जास्त वसतिगृह सुरू आहेत. आमच्या मुलांना प्रवेश मिळालेला आहे, त्यांची त्या ठिकाणी शिक्षणाकरता राहण्याची सोय आपण केली. महाज्योतीच्या माध्यमातून पीएचडी सारख्या योजना सुरू केल्या, स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण सुरू केलं. आज आपण काही आमच्या तरुणांचा सत्कार करणार आहोत. मला अतिशय आनंद आहे ज्यावेळी या तरुणाईला मी बघतो की महाज्योतीच्या माध्यमातून प्रशिक्षण घेऊन कोणी युपीएससी होत आहे, कोणी एमपीएससी होत आहे, कोणी दुसऱ्या स्पर्धा परीक्षांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करताय, त्यावेळी खऱ्या अर्थानं महाज्योती तयार केल्याचं सार्थक हे आम्हाला त्या ठिकाणी मिळतं. एवढंच नाही तर आपल्या वेगवेगळ्या आपण जी काही आर्थिक विकास महामंडळ आहेत ती देखील बळकट केली. आणि आता आपल्या सरकारने हा देखील निर्णय घेतला की आपल्या ओबीसी समाजाकरता जी वेगवेगळी आर्थिक विकास महामंडळ आहेत या महामंडळातनं बिनव्याजी पंधरा लाख रुपयापर्यंतचं कर्ज हे आपण आपल्या या सगळ्या ओबीसी मुलांना देणार आहोत आणि त्यांना आपल्या पायावर त्या ठिकाणी उभं करणार आहोत. तीन लाखापर्यंत तर आपण निर्णय केलाय, कुठलंही तारण नाही, कुठली गॅरंटी नाही, कुठलंही त्या ठिकाणी बिना गॅरंटीचं कर्ज हे आमच्या मुलांना देण्याचं काम हे करण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतला, जेणेकरून आपली मुलं ही पायावर उभी राहिली पाहिजे. आपण ओबीसी करता मोदी घरकुल योजना सुरू केली आणि दहा लाख ओबीसी करता त्यांना हक्काचं घर मिळालं पाहिजे या दृष्टीनं काम सुरू केलं. मला अतिशय आनंद आहे की पूर्वीच्या काळात एस सी आणि एस टी करता आपल्याला मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारकडूनही घरांकरता पैसे मिळत होते, पण ओबीसी समाजाकरता त्या तुलनेनं पैसे कमी मिळत होते. पण यावेळी मात्र माननीय मोदीजींनी आणि माननीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी आपल्याला मोठ्या प्रमाणात पैसे दिले आणि आमच्या ग्रामीण भागामधल्या वेटिंग लिस्टमध्ये जेवढे ओबीसी समाजाचे आमचे कुटुंब हे भूमिहीन घरहीन होते, ज्यांच्याकडे घर नव्हतं, अशा शंभर टक्के लोकांना दोन हजार अठराच्या यादीप्रमाणे घर देण्याचं, घरकुल देण्याचं काम हे आपण केलं. आणि आता अठराच्या यादीतला एकही ओबीसी कुटुंब आपण शिल्लक ठेवलेलं नाही आणि नव्याने जे लोक आता त्याच्यानंतर सुटलेले आहेत त्यांचीही नोंदणी आपण केलेली आहे आणि येत्या वर्ष दोन वर्षात त्यांनाही घर देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करतो. आज ओबीसीची नॉन क्रिमिलेयरची मर्यादा ही देखील आठ लाखापर्यंत आपल्या सरकारने नेली आणि सगळ्या प्रकारे आमच्या ओबीसी बांधवांकरता वेगवेगळ्या योजना तयार करण्याचं काम आपण केलंय. मी या निमित्ताने सांगतो, आमच्या सरकारचं नेहमीच ओबीसी समाजाच्या कल्याणाकडे लक्ष राहिलेलं आहे. कारण आमचं हे ठाम मत आहे की जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये एस सी एस टी सारखे वंचित घटक यांचा विकास जोपर्यंत होत नाही तोपर्यंत महाराष्ट्राचा विकास होऊ शकत नाही, तसंच या महाराष्ट्रातला बहुजन समाज असलेला आमचा हा जो संपूर्ण ओबीसी घटक आहे याचा विकास करणं ही देखील राज्याची जबाबदारी आहे आणि तो विकास जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण विकासाची जी काही संकल्पना मांडतोय ती पूर्ण होणार नाही. आज या निमित्ताने मला सांगायचंय, आम्ही कधी जातीपातीत भेदभाव केला नाही. या महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज असो, मराठा समाज असो, धनगर समाज असो, या ठिकाणी आमचा गोवारी समाज असो, वेगवेगळ्या समाजाच्या अडचणी या समजून घेऊन त्या अडचणीतनं मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने केला.
आणि आजही आमचं ठाम मत आहे, या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज असो, ओबीसी समाज असो किंवा इतर सगळे समाज असो, आपण सगळे हे छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातींना सोबत घेऊन त्या ठिकाणी स्वराज्याची निर्मिती केली आणि त्या ठिकाणी हा एकोपा होता, सगळे लोक सोबत होते. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे या देशामध्ये आपल्या सर्वांचं पहिलं असं राज्य ठरलं की ज्याने गुलामगिरीच्या बेड्या तोडल्या.
मित्रांनो, तुम्ही त्यांचं भाषण ऐकलंच असाल, तुमच्या लक्षात यायला असेल देवेंद्र फडणवीस काय करतायत, मुख्यमंत्री म्हणून काय करतायत, भाजप हा पक्ष काय करतो, ही संघटना काय करते आणि इतर संघटना काय करतायत. लक्षात आलं का मित्रांनो? बोलाची कडी आणि बोलाचा भात काय करतायत, बोलाची कडी आणि बोलाचा भात. आता नुकतंच हे आपले राज ठाकरे बोंबलतायत, खोटं रेटतायत. त्यांना फक्त आपलं दुकान चालवायचं आहे, ती संघटना नाही आहे, दुकान आहे. आणि एक छत्री तिथे काय आहे, यांचं राज्य आहे. तिथे इतर नेत्यांना मान सन्मान नाही आहे. जे राज ठाकरे बोलतील तेच बरोबर, राज ठाकरे निर्णय घेतील तेच बरोबर, आणि पराजय झाला की मग दुसऱ्यांवरती ठपका लावणं आणि मग खोटं रेटणं, त्या पलीकडे यांचं हे दुकान चालत नाही आणि चालू शकणार नाही. तीच अवस्था या उद्धव ठाकरेंची सुद्धा होती. एक छत्री कार्यक्रम, लक्षात आलं का? शिवसेनेमध्ये असताना म्हणून त्या शिवसेनेमधून त्यांना बेदखल करण्यात आलं, त्यांची हकालपट्टी झाली, ती वेळ आली, कारण त्यामध्ये जे काम करणारे कार्यकर्ते आहेत त्यांना दुर्लक्षित केलं जात होतं आणि शेवटी ती वेळ त्यांच्यावरती आली आणि आता ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष चालवत आहेत. पण इथे देवेंद्र फडणवीस हे कार्यकर्ता म्हणून काम करत आहेत, एक सामान्य कार्यकर्ता. उद्या त्या पक्षामध्ये कोण मुख्यमंत्री होईल हे सर्व मिळून ठरवतात, कोण अध्यक्ष होईल हे सर्व मिळून ठरवतात, ना की एखादी व्यक्ती. म्हणजे स्वतःचा दुकान आहे, तो मालक आहे, कुठली प्रायव्हेट लिमिटेड कंपनी अशी कोण चालवत नाही आहे या भारतीय जनता पार्टीमध्ये. हा एकमेव असा पक्ष आहे, त्या पक्षामध्ये काय आहे, लोकशाही आहे, लोकतंत्र आहे आणि त्या लोकतंत्राच्या मार्फत तिथे निवडणूक केली जाते. त्या पक्षामध्ये निवडून दिलं जाते तो अध्यक्ष, मुख्यमंत्री वगैरे वगैरे. असो मित्रा, महत्त्वाचा विषय काय आहे तर हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेल्या ह्या कार्याचं, त्यांनी दिलेला हा पाठपुरावा आहे, ना की नुसतं बोलाची कढी बोलाचा भात आणि बोंबलायचं. पाच वर्ष त्या पाच वर्ष नाही पस्तीस वर्ष त्या मुंबईच्या महानगरपालिकेत आपलं सरकार असताना, शासन करत असताना उद्धव ठाकरेंनी काय केलं, कोणत्या योजना राबवल्या ते सांगू शकत नाही आहे. कोणते नवीन प्रकल्प त्यांनी आणलेत काही सांगू शकत नाही त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून. पण काय खोटं रेटणं, दिवसभर एकच टोमणे मारणं, खोटं रेटणं आणि दिशाभूल करणं, आणि हाच उद्योग आता या राज ठाकरेंनी सुद्धा चालवला आहे. हे मुद्दाम मी भाषण ऐकवतोय, देवेंद्र फडणवीस यांचं भाषण मी मुद्दाम ऐकवतोय, कारण ते मुद्देसूद हा विषय मांडतायत, त्यांनी केलेल्या कामाची ती पोचपावती देत आहेत, कोणती कोणती कामं केली आहेत, काय काय ते करतायत समाजासाठी, महाराष्ट्रासाठी. हेच ते वास्तव आहे मित्र. हाच तो फरक आहे या इतर नेत्यांमध्ये, या इतर प्रायव्हेट लिमिटेड कंपन्यांमध्ये आणि भारतीय जनता पार्टीमध्ये. मित्रांनो, नरेंद्र मोदीजींचे भक्त असं गणलं जाते आमच्यासारख्या लोकांना. आता तिथे आम्हाला आता दुःख होत नाही, उलट काय वाटते आता त्याबद्दल एक आनंदच वाटतो. ठीक आहे, आम्ही भक्त आहोत नरेंद्र मोदीजी, आणि ते कार्य करतायत. कसं काय आता पाकिस्तानला उत्तर देत आहेत, कसं काय जागतिक लेवलला राजकारण करतायत, सर्वश्रुत आहे. असो मित्रांनो, हेच ते वास्तव. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.